हॅलो गाईज, <laughs> बोल.
फ्रेंड्स,
फ्रेंड्स, तर आज आहे संडे आणि आज आम्ही फ्री आहे. आज मला काही अभ्यास नाही इतका. तुला आहे का?
म्हणून आज नाही आम्हाला पण, म्हणून आज लय थंडी पडली.
आणि आम्हाला आज खूप थंडी, आमच्या घरात खूप थंडी असती आणि आम्हाला आज काहीतरी एकदम चटपटा खायचं आहे. मम्मीला म्हणलं होतो आम्हाला काहीतरी बनवून दे, पण आमची मम्मी
ओके ओके
नाही म्हणली. <laughs> म्हणून ती म्हणली तुम्हाला जे बनवायचं तुम्ही बनवून खा. तर मग आपण काय बनवणार आहे?
खाऊ. तर आपण बनवणार आहे मंचाव सूप.
आता काय करतोय?
अरे ते मला आठवलं नव्हतं. Manchow soup and and hot hot manchow soup and not थंडी, क्योंकि थंडी पडी.
With Maggi काही पण. <laughs> तर आता आम्ही ना सूप बनवणार आहे, कारण आम्हाला खूप थंडी वाजती आज. आमच्या घरी खूप थंडी असती.
या
आज आम्ही नवं बनवणार आहे काहीतरी. आमच्या स्कूलमध्ये आज आमचा स्कूल टाईम आधी नऊ ते पाच होता, तेव्हा आम्हाला काही ब्लॉगिंग करायला वेळच नव्हता. पण आता मी साडेबाराला घरी येते आणि यश साडेपाचला येते. पण मी ब्लॉगिंग करत जाईन. तुम्हाला माझी ब्लॉगिंग कशी वाटली ते सांगा. तशी पाहिलेलीच आहे तुम्ही आधी. आणि हे याची येडे चाळे. ए रॅम्प कर रे. तस नाही तस नाही, खरं खर्च कर. काही काही बना. चला तर आता आम्ही बनवतो काहीतरी भारी भारी, तुम्हाला दाखवतो.
आणि आम्हाला जमाना झाला व्हिडिओ काढून टाकीची धूळ बसली.
आमच्या ट्रायपॉडवर इतकी धूळ बसली, इतकी आम्ही त्याला वापरलंच नाही, त्याच्यामुळे इतकी धूळ बसली. तर आता आम्ही बनवणार आहे मंचाव सूप विथ मॅगी. आमच्याकडं आहे,
आता आम्ही बनवणार आहे मंचाव मॅगी. तिकडं मॅगी आहे. मंचाव सूप दाखव ग. मंचाव सूप फ्लेवर सांग.
आमच्याकडे दोन टाईपचे सूप आहे, आम्ही त्याच्यातलं मंचाव बनवणार आहे. दोन टाईपचे सूप. पाणी का तिथं
काय होतं पाणी हातात
पाण्यात हे ॲप्रन मीच वापरते. आमच्या घरात बाकी कोण नाही वापरत.
मी पण वापरतो पण कधीच नाही.
माझी मम्मी तर काय वापरत नाही.
आता काय आम्हाला येत नाही. आता आम्हाला यूट्यूबची हेल्प घ्यावं लागते. यूट्यूब बाबा जिंदाबाद. चलो चलो हम
आम्हाला ना सूप विथ मॅगी बनवायचं. आम्हाला सूप पण येते, मॅगी पण येते, पण दोन्ही एकत्र नाही, त्याच्यामुळे आम्ही ते बनवणार आहे.
आता दीदी इथं मिरच्या कापू राहिली. ग्रीन चिली हो का?
है ना?
चल चॅलेंज तुला, हिंमत असेल तर खाऊन टाक. त्याला तर दीदी इथं मिरच्या कापू राहिली आणि हा कोबी आहे. त्याचं काय करायचं तुम्हाला?
तुम्हाला काय काप. माझ्या भावाला मी चॉपिंग करायला शिकवते आणि मला कांदा नाही येत कापता, मग तो कापणार आहे. मला नाही येत कांदाची, मला ॲलर्जी. काप. फर्स्ट टाइम कापतोय ना? काप ना.
कांद्याची बाहेरची लेअर निघाला मला.
अरे काप ना नीट. काय ना त्याला, जाऊ दे तेवढ्याला.
आता झालंय रडून आमचं, कारण की कांदा कापला.
पूर्ण क्रश करायचं आपल्याला.
आता मॅगी पूर्ण क्रश करायची आहे. क्रश तिकडं कांदा बिंदा कापलेला आहे, टोमॅटो राहिलेला आहे.
ए टोमॅटो टोमॅटो नाही टाकायचा, काही पण नको बोलू.
ओ भाई साहब, शिपा काही केलेलं आहे. दीदी डायरेक्ट अशी उभीच राहिली होती मॅगी, काही पण म्हणजे हाताने उभी राहिली होती. ओ आता आम्ही बनवणार आहे मंचाव सूप. मंचाव सूप बनवल्यानंतर पहिली बाईट दीदी घेणार, दुसरी बाईट मी घेणार.
First priority.
ओ आणि आता हे पा,
पहिल्या ह्याच्यात मसाला नाही निघला.
ए पहिल्या ह्याच्यात मसाला नाही निघला. बाई साहेब, आमच्यासोबत स्कॅम केलंय, स्कॅम स्कॅम केलंय, स्कॅम स्कॅम झाला आमच्यासोबत.
पहिल्या ह्याच्यात मसालाच नाही निघला.
असे स्कॅम मॅगीचे होत राहतात.
चलता है.
आज आमच्या घरात खूप थंडी आहे आणि आज रविवार आहे म्हणून ते तरी बरं झालं, नाही तर सकाळी उठावं लागलं असतं. तसं उठलोय आता मी सहा वाजता, जास्त वेळ नाही झोपलो तसं रोज.
सहा वाजता उठला तू?
हां हां मग काय सहा वाजताच उठलो.
खोटं खोटं बोलतोस.
नाही नाही नाही, खोटं नाही बोलत. रोज पाचला उठतो.
दहा शिवाय डोळा नाही उघडत. परत मागून घे सॉस, मागून घे म्हणले मी असं.
तर आता आहे ना इकडे अनुष्का बनवती हे मॅगी का मंचुरियन सूप काय बनवती. तर अनुष्काने आता सध्या खूप जास्त ठसका केलेला आहे.
मी नाही केला.
मग कोणी केलाय?
मॅगीच्या सूपनी.
मॅगीच्या सूपनी झालाय का? आणि तिला आहे ना आज मॅगी खाऊ वाटली होती. तिला काय मॅगी खाऊ वाटते ती का बरं का?
फेवरेट आहे माझी.
मॅगी फेवरेट आहे, पण आम्ही जास्त काही रोज रोज नाही करते, आठवड्यातून एकदा सुट्टीच्या दिवशी. आज सकाळी बनवलं होतं डाळ भात कारलं. कारलं अनुष्काला आवडत नाही.
एकच बास का?
बस होईल.
एकच.
टाकू का नको?
तर इकडं आहे ना काय केलंय ग?
हे मॅगी आधी मी ना बनवून घेणार आहे, मसाला मॅगी सूपवाला.
आणि त्याच्यात नंतर सूप टाकणार आहे का?
हम्म.
नवीन ट्राय करते का काही?
हा.
हा का? असे एक्सपेरिमेंट ते अधूनमधून करीत राहते मॅगी सोबत.
हम्म.
सकाळ दुपार संध्याकाळ मॅगी.
असं काही नाही, कमेंट येते मला मॅगी खाती नुसती.
<laughs> मग खाती तो मॅगी.
इतकी नाही खात.
हा ना, पण मॅगी तर फेवरेट आहे ना,
जेव्हा मॅगी बनवते तेव्हा व्हिडिओ काढते तू.
त्याच्यामुळं मग ते सगळ्यांना वाटतं का मॅगीच खाती.
हम्म.
कारलं पण खाती, सकाळी कारलं पण खाल्लेलं आहे
खाल्ले मी.
आणि डाळ भात पण खाल्ला आहे. पण आता पुन्हा भूक लागली,
मला कमेंट टाका.
मॅगीची भूक लागली. मॅगीची भूक नाही लागली तशी, मॅगीची भूक लागली.
हा नाश्ता आहे नाश्ता.
हा ना, काय करतो आता कमिंग तर बसला आता.
बसलो होतो. हे काय बरं
आणि आमचा यश आहे ना सारखा धडपडत राहतो. काल कुठं पडला रे शाळेत का?
शाळेत
ए पा ढोकरं फोडून काय म्हणते, कोपरं फोडून घेतले, हात फोडून घेतला, कान फोडून घेतला, नशीब डोकं फुटलं नाही, गुडघे पण फोडून घेतले.
का नाही गुडघे
आणि ना यशचं फेवरेट पण मॅगीच आहे.
थोडंसं पाणी घे यश. आम्हाला दोन्ही पण प्यायचं होतं, मंचाव सूप आणि Maggi.
I think so I think so Yash आहे ना द हॉस्पिटलमध्ये बदली झालेला आहे.
प्यायचं होतं.
येस.
मुझे बात ही नहीं करनी.
<laughs> बात नहीं करनी, क्यों नहीं करनी?
अडॉप्टेड आहे तो बिचारा, तेव्हा काय करणार
ए तू ॲडॅप्टेड आहे का?
ना.
<laughs> आणि आणि तो पळून गेला.
अडॉप्टेड आहे बिचारा, काय करेल.
हा ना,
हे जास्त पाणी
कारण आहे ना तो म्हणतो माझ्याशी भेदभाव करते. भेदभाव काय भेदभाव केला रे?
इकडून गेला तिकडून.
It's not fair.
काय केलं? तू जर व्यवस्थित राहत नाही तर तुला काय बोलावं?
Not fair.
पहिल्यासारखी कॉमेंट्री पण नाही करत आता.
आता का आता
थांब ना, मॅगी तर शिजू दे. मॅगी शिजल्यावर टाकायची, एक उकळी घ्यायची दोन मिनिटाची, झालं.
आमच्याकडं हॉटवाला पण होतं, आमच्याकडे हॉटवाला पण होतं, पण ते नाही टाकून आम्ही मंचाववाला टाकलं.
हम्म. आणि आम्ही आज यश सोबत स्कॅम करणार आहे.
क्यों क्या हुई?
हुईन जुईन विन काय काय असतं तो आज आहे ना, आज ऐक ना,
ये देखो भेदभाव, ये देखो ये चमचा, ये देखो ये चमचा.
हा भेदभाव येतो. याला स्टीलचा चमचा,
आणि मला सूप वाला
हिला सूपवाला चमचा. यश कायम बोलत राहतो माझ्याशी भेदभाव करत्या.
बिचारा.
It's right.
टाकू का आता? शिजली मॅगी.
हा टाक.
आणि थोडाच वेळ उकळून द्यावं लागतं हे.
माझी पूर्ण शिजून घ्या ना मॅगी.
शिजले ना.
शिजले का? एवढं पातळ सूप घेणार आहे का तुम्ही? ए चटका लागत,
ओ
तिला चटका लागला, तू का उड्या हाणतोय?
ओ
तर इकडं मॅगीचं काहीतरी एक्सपेरिमेंट झालेलं आहे आणि ते थोडंसं मला वाटतंय छान झालंय का बिघडलंय? चटका लागल.
छान झालं वाटतंय मला.
छान झालंय का?
या.
घेतली तर यश पा कसा लाडीगुडी लावतोय.
नाही, आता त्याला नाही भेटणार.
यश तुला नाही भेटणार म्हणती.
नाही, मी देणार आहे, ती देणार आहे, देणार आहे.
अगं बाई <laughs> देणार आहे का? त्याला विश्वास आहे तुझ्यावर, देणार आहे ती. आमच्या त्याच्यापेक्षा
आणि हे सूप आपलं हॉटेलमध्ये साडेसातशेला विकतो.
काही पण.
साडेसातशे नाही पण शंभर दीडशे रुपयाला तर सहज असन,
या या.
पन्नासला तरी असन. वाव मस्त झाले.
तुला नाही भेटणार, मी मम्मीला देणार आहे.
बरं दे त्याला थोडंसं दे.
पण नाही, तू देणार आहे, मला विश्वास आहे तुझ्यावर.
विश्वासघात करणार आहे मी.
नाही नाही, हाय ग.
चालले.
बरं घ्या खाऊन आवरा चला.
चला.
भेदभाव इथं पण भेदभाव आहे, वाट्यांमध्ये पण भेदभाव आहे.
ही माय मावशीची वाटी.
ही माय मावशीची वाटी आहे, ही सपना मावशीची वाटी आहे. आम्ही एकीची पण वापस केली नाहीये.
नाही ना, दोन्ही पण माय मावशीचे.
नाही ना, पण एक सपना मावशीने आणली होती, एक माय मावशीने आणली होती. वीरा छोटी होती तेव्हा आणि भार्गव छोटा होता तेव्हा. तर आम्ही एकीची सुद्धा वापस केली नाहीये.
एकदम भारी झाले.
आता जाताना हे दे दे का दे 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 दे
Thank you, thank you, thank you. Thank you, you नमस्कार, thank you, bye.
चटका बसून खाली उतर. हा Bye. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज आजच्या पुरतं एवढंच का?
चला आता बाय बाय, आजच्या पुरतं एवढंच. आणि तुम्हाला जर आमचे ब्लॉग आवडत असेल तर कमेंट करा.
हम्म.
आता आम्ही बसलोय खायला आणि आमच्या इकडे लय थंडी, म्हणजे लय थंडी आहे. आणि आम्ही खाणार आहे. आता आम्ही बसलोय खायला आणि आमच्या इतकं इकडं एवढी थंडी आहे ना, स्वेटरशिवाय आम्हाला हेच नाही होत.
राहतच नाही आम्ही.
हम्म, चल ओव्हर ॲक्टिंग केलं.